हाय, मी बासरी. आज ना आमचा अलिबागमधला लास्टचा दिवस, त्यामुळे सकाळी लवकरच उठून ना आम्ही छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी निघालो होतो. घरातून लवकरच निघालो कारण लवकर ट्रेन होती आणि जर आम्ही लेट केला असता तर ट्रेनही गेली असती आणि आम्हाला ना जेव्हा म्हणजे जायला उशीरही लागलेला असता. त्यामुळे ना सकाळी लवकर उठून आमचं सगळं आवरून आम्ही ना निघालो होतो मुंबईला जाण्यासाठी. आणि मुंबईला जाताना ना आम्ही मुंबईपर्यंत बोटनीच निघालो होतो. तेव्हा ना या पक्ष्यांचा आवाज इतका छान वाटत होता, ते तुम्ही पण ऐका.
इथनं मस्त घेत होती, इथनं इथनं जर केलं ना.
कॅच घे ना ते. या पक्ष्यांच्या आवाजासोबत तसेच आम्ही जे आठ दिवस एन्जॉय केला ते आठवत आम्ही आलो मुंबईला. म्हणजेच इथून आणखी मुंबई दूर होती, पण ना इथून दिसत होतं की हा आपण मुंबईपर्यंत आलेलो आहोत. त्यामुळे जरा बरं वाटत होतं आणि थोडं वाईटही वाटत होतं, कारण आठ दिवस ना खूप एन्जॉय केला होता. आणि आता माहिती नव्हतं की याच्यानंतर ना आपल्याला अशा सुट्ट्या कधी भेटतील आणि आपण असा एन्जॉय कधी करू. नंतर इथं पोहोचल्यानंतर ना आमच्याकडे आणखीन म्हणजे ट्रेनला थोडा टाईम होता, म्हणून काय सगळे फोटो काढतायत म्हणलं आपणही थोडा एन्जॉय म्हणून फोटो काढून घ्यावे आणि त्याच तर आठवणीही राहता म्हणून आम्ही फोटो काढले. आणि थोडा वेळ टाईमही होता म्हणून काय इथंच थोडा वेळ टाईमपास केला. आणि नंतर आम्हाला जायचं होतं स्टेशनकडे. मग या मोठ्या मोठ्या बिल्डिंग बघत आम्ही गेलो होतो स्टेशनकडे जाण्यासाठी. पण ना इतकं धावपळीचं जीवन ना मी तर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलेलंच नाही आहे. नंतर भूक लागली होती म्हणून आणि ट्रेनला टाईमही होता, त्यामुळे म्हणलं अगोदर नाश्ता करून घ्यावा. आणि इथं ना नाश्त्यासाठी थांबलो, पण असं वाटलं होतं की नाश्ता खूप छान असेल, कारण दिसताना ते खरंच खूप छान दिसत होतं. पण जेव्हा आम्ही टेस्ट केली ना, खरंच ते खाऊ पण वाटत नव्हतं. पण मग काय, अन्न वाया नका घालवायला म्हणून ना ते तसंच खाऊन घेतलं. आणि हे जे सँडविच मागवलेले होते ना, त्यात तर त्यांनी फक्त प्लेन ब्रेड आणि काकडी आणि टोमॅटोच टाकून दिला होता. आणि त्यामुळे ना ते पूर्ण म्हणजे फेकून द्यावं वाटत नव्हतं, पण खावं पण वाटत नव्हतं. पण जाऊ दे म्हणलं, अन्न वाया नको घालवायला म्हणून ते तसंच खाऊन घेतलं. पण ते खाताना ना आमच्या दोघांचंही चालू होतं. आमचं टार्गेट होतं ते संपवायचं, पण ते काही संपायचं नाव घेत नव्हतं, कारण भरपूर मागवलेलं, असं वाटलं होतं की छान असेल, त्यामुळे तू मी खा की मी खाऊ हे असंच चालू होतं. आणि नंतर तिथून आम्ही आलो स्टेशनवर. ट्रेन तर लागलेली होती, पण निघण्यासाठी टाईम होता, त्यामुळे मी अशी निवांतच बसून घेतली होती, कारण कुणीच म्हणजे ट्रेनमध्ये आणखीन कुणी जात नव्हतं, त्यामुळे सगळे थांबलेलेच होते. म्हणलं आपणही थांबून घ्यावं. आणि थोड्या वेळानं ट्रेनमध्ये जाऊन बसलो. ट्रेनला टाईम होता, मग काय थोडा वेळ फोटो काढले आणि थोडा टाईमपास केला आणि नंतर आम्ही निघालो. तर मला ना तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की हा ब्लॉग कसा वाटला आणि लाईक कमेंट करा. Bye bye.